हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile तुमचे स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि तुम्हाला आज दाखवणार आहे साडीचे कलेक्शन. आणि साडी फक्त असं नाही, दरेक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले आहे फक्त प्रिंटेडमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त सिरोस्की, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सिरोस्की पण पण दाखवणार आहे आणि तुम्हाला प्रिंटेडमध्ये पण दाखवणार आहे. कमी प्राईसमध्ये पण भारी प्राईसमध्ये सगळे व्हेरायटीज तुम्हाला दाखवणार आहे. तसं तुम्ही बघू शकता सिरोस्की डायमंडमध्ये तुम्ही कलेक्शन बघा, न्यू आहे. आपले जे लग्नाच्या हिशोबाने कलेक्शन आहे हे तुमच्या समोर आहे. एक तुम्हाला असं ओपन करून दाखवून देतो. सिल्वर याच्यामध्ये सिरोस्की येणार तुम्हाला आणि प्लस याच्यावर तुम्हाला फुलचे वर्क केलेलं असणार एम्ब्रॉयडरीमध्ये. हे बघा पूर्ण याच्यामध्ये काम केलेलं आहे, साडी पूर्ण भरलेली येणार. ब्लाऊज तुम्हाला जे पण आहे रनिंग याच्यामध्ये येणार आहे.
ये तो अभी फैंसी सीजन में चलने वाली चीज हो गई ना।
हा, हे फॅन्सीमध्ये हे बघा ब्लाऊज तुम्ही बघू शकता.
ये देखो, ये ब्लाउज आ जाएगा इसका।
हे बघा हे ब्लाऊज येणार तुम्हाला, ब्लाऊजमध्ये काही काही नाही आहे.
ओके,
आणि कलरची गोष्ट करू, कलर तुम्हाला सहा पीस आठ पीसचा बंडल येणार आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि कशामध्ये सहा येणार, कशामध्ये आठ येणार तुम्हाला.
किसी में छः किसी में आठ, ऐसा अलग अलग। ओके,
आणि दुसरी गोष्ट जे तुम्हाला प्रिंटेडमध्ये हवं हे प्रिंटेडमध्ये तुम्हाला भेटून जाणार. हे बघा हे तुम्ही बघू शकता, जरीमध्ये तुम्हाला लाइनिंग येणार आहे प्लस पट्टामध्ये, प्लस तुम्हाला हे जे बॉर्डरमध्ये जे पट्टा आहे तो सिल्क सॅटर्नमध्ये येणार आहे, बरोबर.
ये देखिए नेक्स्ट, अरे हाय, हम्म हम्म सिर्फ साटन पे आ जाएगा है ना ये।
आणि तुम्ही डिझाईन बघू शकता, डिझाईन पूर्ण युनिक केलेली आहे. ब्लाऊज तुम्हाला जी पण आहे सगळ्यांमध्ये जास्त करून तुम्हाला बँगलोर जे कंट्रास्ट मॅचिंग राहते बँगलोर सिल्क ते ब्लाऊज तुम्हाला येणार आहे. आणि असं नाही की त्याच्यावर ब्लाऊजचं बी रोवा वगैरे पूर्ण काम केलं येणार तुम्हाला. काही तुम्हाला असं शिकायत येणार नाही, कस्टमरला जे आरामाने विक्री करा, प्रॉफिट तुम्हाला डबल मुनाफा भेटणार आहे. आणि साडीमध्ये आपल्यापाशी जे प्रिंटेडमध्ये स्टार्टिंग प्राईस आहे ते एकशे पंच्याऐंशी पासून आहे, ठीक आहे. आणि जे हेवी कलेक्शन आहे ते तीनशे प्लस चारशे प्लसमध्ये तुम्हाला हेवी कलेक्शन भेटून जाणार आहे. हे तुम्ही बघू शकता.
ये देखिए अभी नेक्स्ट पैटर्न,
हे बघा एक गोल्डनमध्ये तुम्हाला धाग्यामध्ये काम केलेलं आहे, सिल्वरची तुम्हाला सिरोस्की आहे, प्लस तुम्हाला जरीमध्ये पण काम केलेलं येणार. हे बघा हा एक एकच साडीमध्ये तीन प्रकारचे तुम्हाला बेनिफिट तुम्हाला तुम्हाला भेटत आहे.
ये देखिए जरी लाइनिंग सिरोस्की मल्टी थ्रेड के बूटे हो गए साड़ी और पाइपिंग बॉर्डर के साथ आ जाएंगे ये।
हा बॉर्डर पण तुम्ही बघू शकता.
ओके,
आणि हे आरामाने तुम्ही मार्केटमध्ये ना विक्री करायला जाणार तर सातशे आठशे हजार पण आरामाने. आणि हे लग्नाच्या हिशोबाने तुम्हाला दाखवलं. आता दिवाळी तर चालले गेले, दिवाळी काही नाही, आपण जे नवीन नवीन आहे ना, आता लग्नाच्या हिशोबाने तुम्हाला कलेक्शन आणलं आहे. प्रिंटेडमध्ये बघायचे कमी प्राईसमध्ये, एक कमी प्राईस आलं आहे. हे बघा हेच मार्केट लाईनमध्ये तुम्ही बघायला जाणार तर साडेतीनशे रुपये सेलिंग आहे.
ये देखिए नेक्स्ट पैटर्न,
हे डायरेक्ट तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये भेटणार आहे. आणि याची जर प्राईस सांगायची प्राईस तुम्हाला अडीचशे रुपये भेटणार आहे.
ढाई सौ रुपये ओनली, टू फिफ्टी।
हां अडीचशे रुपयाला प्राईस आहे तुम्हाला. स्क्रीनशॉट काढून घ्या, डिझाईन भरपूर आहे याच्यामध्ये, सेट तुम्हाला येणार.
ये देखिए,
आणि तुम्हाला हां हे पल्लू तुम्हाला बघा, पल्लू पण तुम्हाला अडीचशेमध्ये काय येणार ते मला सांगा.
और ये पल्लू वाली साड़ी आएगी पूरे पैटर्न
मार्केटमध्ये जे विक्री करतात तोच कपडा तुम्हाला अडीचशे रुपयामध्ये मार्केटमध्ये साडेतीनशे.
और बढ़िया क्वालिटी में वो भी।
आणि क्वालिटीचे काही विशेष गोष्ट नाही, क्वालिटी बेस्ट आहे.
ये देखिए, और मैं
अजून तुम्हाला याच्यामध्ये पाहाल फुल जर्किंगमध्ये, हे बघा
अभी क्या है, वर्क और फैंसी साड़ियाँ ही ज़्यादा चलने वाली है, तो उस टाइप का।
हां हे जास्त चालणार आहे तुम्हाला. हे तुम्ही बघू शकता, हे फुलमध्ये आणि जरीमध्ये पूर्ण एक केलेलं आहे. फिनिशिंग बघा तुम्ही फक्त, फिनिशिंग तुम्हाला काम केलेलं आहे पूर्ण. हे बघा
ये देखिए, प्रिंटेड साड़ी शानदार कंसेप्ट में
आता हे पण तुम्हाला प्राइस सांगणार, तुम्ही यकीन नाही करणार बघा. याचे आता तुम्हाला सांगायला दोनशे साठ रुपयाला आहे. आणि हा फक्त दोनशे साठ रुपये.
बस।
असं पण नाही की तुम्हाला सांगणार काही देणार काही, तसं काही नाही. तुम्ही स्क्रीनशॉट काढा. हा तुम्हाला जर प्रूफ पाहिजे, जे तुम्हाला वाटत नाही की कपड्याची क्वालिटी काय आहे, नाव काय, हे बघा नाव हे येणार सुहानी, ठीक आहे.
डिजाइन नंबर ये आ गया.
डिझाईन नंबर हे येणार, हे तुम्ही नाव सांगून द्या तुम्हाला. ही डिझाईन याच्यामध्ये दोन तीन डिझाईन ते तुम्हाला भेटून जाणार तुम्हाला, ठीक आहे.
हर एक में डिजाइन तो अलग अलग मिल जाएगी ना.
सगळ्यांमध्ये डिझाईन वेगळं, असं नाही की जरूर नाही की तुम्हाला सेमच कपडा कपडा सेम भेटेल, डिझाईन सेम भेटू नाही शकत. डिझाईनमध्ये भरपूर येणार तुम्हाला. राहिली गोष्ट सिरोस्कीमध्ये जे भारीमध्ये, हे आता सिरोस्कीमध्ये भरपूर क्वालिटी आली आहे आपल्यापासून, तुम्हाला ते पण दाखवणार लास्टमध्ये भरपूर क्वालिटी आहे.
ओके, अगली
हे बघा सिरोस्कीचे काम बघून घ्या तुम्ही एकदा,
ये देखो पूरी साड़ी में सिरोस्की का वर्क.
पूर्ण फिनिशिंग वगैरे बघा. हे बघा
और इनका कट कितना आ जाता है भैया लगभग?
कट तुम्हाला सहा प्लस येणार, ठीक आहे, पूर्ण पक्का.
पक्का?
काही नाही, मापून घ्या, इकडे येऊन तुम्ही इंची टेप घेऊन या, पूर्ण मापून घ्या, काही इश्यूज दुसरं नाही आता.
पूरी साड़ी में ऐसा सिरोस्की वर्क के साथ.
बघा आपले जे लोक आहे, आपल्या लोकांसाठी काही दगाबाज करत नाही आपण.
और
जे तुम्हाला आणि तुम्हाला खरं खरं सांगू ना, जास्त करून तुम्हाला असं नाही की पन्नास फॅक्टरी मॅन्युफॅक्चर तर पन्नास हजारचा माल काही घ्यायचे तुम्हाला, स्टार्टअप करायचे आहे ना, मी तर तुम्हाला पंधरा हजार तुमच्यासाठी तुम्हाला अजून कमीत कमी करून देतो. दहा हजारपर्यंत तुम्ही आरामाने ऑर्डर करू शकता. दहा हजारमध्ये काय करणार तुम्ही, दहा हजारमध्ये दुकान तुमचं स्टार्टअप करू शकता. हे तर तुम्हाला फक्त डेमो दाखवलं मी, अजून तुम्ही बघू शकता. हे बघा, हे पूर्ण आता नवीन कलेक्शन आहे लग्नाच्या हिशोबाने.
ओ
हे बघा, हे असं सिरोस्की डायमंडमध्ये, हे सिरोस्की याच्यामध्ये तुम्हाला कलर असे येणार बंडलचे. बघा पूर्ण न्यू पॅकिंगच्या हिशोबाने येणार आहे.
ऐसे बंडल आ गए.
हे बघा,
इसमें से अगर कोई भी कंसेप्ट आपको पसंद आ रहा है, डिटेल चाहिए हो, भैया का नंबर चल रहा है, बस कॉल कीजिए एक बार.
हां हां नंबर स्क्रीनवर आहे, ॲड्रेस पाहिजे डिस्क्रिप्शन जा, नंबर ॲड्रेस नंबर सगळं पूर्ण डिटेल देऊन जाणार. नाही समजे तर कॉल करा, व्हॉट्सअप करा, फोटोज भेटून जाणार रेट सोबत तुम्हाला. अजून काय पाहिजे तुम्हाला? आणि जास्त काय नाही, दहा फर्स्ट टाइम करता तर दहा पंधरा हजारचं करा. आणि तुम्हाला जास्त करायचं तुम्ही आपला शॉपवर व्हिजिट करा कंपनीमध्ये, तिकडे तुम्हाला व्हिजिट करून तुम्हाला जी पण जास्त व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला. जसं की तुम्ही बघू शकता कस्टमर वगैरे बघता जे आहे बघा, कस्टमरचे पूर्ण आता जसं ओपन झालं तसं खरेदी पॅकिंग वगैरे आहे.
ये देखिए,
बघा पार्सल पण आहे, पार्सल पण पॅक होतं. तुम्ही म्हणणार की बाय चालू आहे पेंडिंगमध्ये पार्सल सगळं हे केलेलं आहे.
ये देखो,
बघा हे क्वांटिटी मालच्या हिशोबाने हे बघा, सगळ्यांमध्ये तोच आहे, एकच कस्टमरचे पूर्ण पार्सल आहे ते.
ओ हो हो, क्या बात, बड़े बड़े होलसेलर को ज़्यादा होगा माल.
हां मोठे मोठे होलसेलरचे आहे. आणि जास्त काही नाही, अजून तुम्हाला नवीन नवीन व्हेरायटी पाहायला चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही, तुम्हाला अजून दरेक व्हेरायटी येत राहणार. आता लग्नाच्या समय तुम्हाला रोज दररोज तुम्हाला नवीन नवीन भेटणार, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा की तुम्हाला कशाबद्दल तुम्हाला व्हेरायटीज पाहिजे मला सांगा, मी तुमच्यासाठी व्हिडिओ आणणार. ठीक आहे, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.